Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. यश मिळवायचंच असेल तर स्वतःच स्वतःवर काही बंधनं घाला. हे होतं आजचं विचारधन. मित्रांनो, आपण दिनविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण काही महत्त्वाच्या घडामोडी, जन्म, मृत्यू यांच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती दिनविशेष या सत्रात घेत असतो. अशा काही घटना, अशा काही घडामोडी ज्यांची इतिहासात नोंद झाली आहे किंवा त्या घटना इतिहासात अजरामर झाल्या आहेत. म्हणजेच काय, तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 20 एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी 1939 साली ध्रुपद गायक सैदुद्दीन डागर यांचा जन्म झाला. ध्रुपद ही भारतीय शास्त्रीय संगीतातील हिंदुस्तान संगीताची सर्वात जुनी आणि कठोर गायनशैली आहे. आजच्याच दिवशी 1966 साली याहूचे सहसंस्थापक डेव्हिड फिलो यांचा जन्म झाला. डेव्हिड फिलो हे अमेरिकन अब्जाधीश उद्योगपती आणि याहूचे सहसंस्थापक आहे. 1950मध्ये आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांचा जन्म झाला. चंद्राबाबू नायडू हे भारताच्या आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री व तेलुगू देशम पक्षाचे अध्यक्ष आहेत. 1995 साली सासऱ्यांविरुद्ध बंड करून आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदावर ते विराजमान झाले. आपल्या 9 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी आंध्र प्रदेशात अनेक सुधारणा घडवून आणल्या. राजधानी हैदराबादला भारतामधील आघाडीचे माहिती तंत्रज्ञान केंद्र बनवण्यासाठी नायडूंनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. हैदराबादला देशातील सर्वात आघाडीच्या शहरांपैकी एक मानले जाते. ह्याचे श्रेय प्रामुख्याने नायडू ह्यांच्याकडे जाते. त्यांच्या काळात ब्रिटिश पंतप्रधान टोनी ब्लेअर, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन इत्यादी सामर्थ्यशाली नेत्यांनी हैदराबादला भेट दिली. मायक्रोसॉफ्ट कंपनीने आपले अमेरिकेबाहेरचे पहिले कार्यालय उघडण्यासाठी हैदराबादची निवड केली. आजच्याच दिवशी 788मध्ये आदि शंकराचार्य यांचा जन्म झाला. आदि शंकराचार्य किंवा आद्य शंकराचार्य हे अद्वैत वेदांत मताचे उद्गाते व भारतीय हिंदू धर्मीयांचे तत्वज्ञ होते. शंकराचार्य हे हिंदू धर्मातील सर्वोच्च आचार्य मानले जातात. आद्य शंकराचार्यांनी द्वारका, जगन्नाथपुरी, शृंगेरी आणि बद्री केदार येथे 4 पीठे निर्मून त्यावर प्रत्येकी एक पीठासीन शंकराचार्य नेमून आचार्य परंपरा घालून दिली. आदि शंकराचार्यांनी प्रस्थानत्रयींवर म्हणजेच ब्रह्मसूत्र, उपनिषदे व भगवद्गीता आणि अन्य विषयांवर अनेक भाष्यग्रंथ लिहिले आहेत. त्यांनी तत्त्वज्ञान विषयक ग्रंथ, संस्कृत स्तोत्रे आणि तत्सम काव्य रचली आहेत. त्यांच्या अनेक पद्यरचना अनुप्रासादी काव्यालंकारांनी ओथंबलेल्या आहेत. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी 1945 साली दुसरे महायुद्ध सुरू असताना अमेरिकन फौजांनी लाइपझिग शहराचा ताबा घेतला होता. 1946 साली राष्ट्रसंघ ही संस्था बरखास्त करून पुढे याचेच रूपांतर राष्ट्रांच्या संघटनेमध्ये म्हणजेच युनायटेड नेशन्समध्ये रूपांतर झाले. आजच्याच दिवशी 2008 साली डॅनिका पॅट्रिक ह्या इंडी कार रेस जिंकण्याच्या पहिल्या महिला चालक झाल्या होत्या. 1889मध्ये नाझीचा हुकुमशहा तसेच दुसऱ्या महायुद्धाचा प्रारंभ करणारे ॲडॉल्फ हिटलर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 30 एप्रिल 1945 रोजी झाला. 1939मध्ये ॲडॉल्फ हिटलरचा 50वा वाढदिवस जर्मनीमध्ये सार्वजनिक सुट्टी देऊन साजरा करण्यात आला. आजच्याच दिवशी 1770 साली प्रसिद्ध दर्यावर्दी सागर संशोधक कॅप्टन जेम्स कुक यांनी ऑस्ट्रेलिया खंडाचा शोध लावला. 1896मध्ये सार्थ ज्ञानेश्वरीचे लेखक प्राध्यापक ह. भ. प. शंकर वामन उर्फ सोनोपंत मामासाहेब दांडेकर यांचा माहीम, ठाणे या ठिकाणी जन्म झाला. त्यांचा मृत्यू 9 जुलै 1968 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1914 साली ज्ञानपीठ विजेते ओरिया साहित्य गोपीनाथ मोहंती यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 20 ऑगस्ट 1991 साली झाला. 1808 साली फ्रान्सचे पहिले अध्यक्ष नेपोलियन तिसरे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 9 जानेवारी 1873 रोजी झाला. 1749मध्ये मराठा सत्तेचा ध्वज अटकेपार नेणाऱ्या पेशव्यांचे श्रद्धास्थान असलेल्या देवदेवेश्वर मंदिराची नानासाहेब पेशवे यांनी पर्वतीवर स्थापना केली. 1980मध्ये भारतीय दिग्दर्शक आणि पटकथा लेखक अरिन पॉल यांचा जन्म झाला. 1918 साली नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ कार्ल ब्राऊन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 6 जून 1850 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1999 साली रुचिरा पुस्तिकाच्या लेखिका कमलाबाई कृष्णाजी ओगले यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 16 सप्टेंबर 1913 रोजी झाला. कमलाबाई ओगल्यांनी लिहिलेला रुचिरा हा पाककृती संग्रह 1970 साली मेहता प्रकाशनाद्वारे प्रकाशित झाला. हा संग्रह दोन भागात प्रकाशित झाला. रुचिरा हा संग्रह भरपूर लोकप्रिय झाला होता. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे.
आजच्याच दिवशी 1960 साली बासरीवादक संगीतकार पन्नालाल घोष यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 24 जुलै 1911 साली झाला. 1938 साली न्यायाधीश व कायदे पंडित चिंतामणराव वैद्य यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 18 ऑक्टोबर 1861 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1970 साली गीतकार आणि शायर शकील बदायुनी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 3 ऑगस्ट 1916 रोजी बदायूं, उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. सोबतच तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र आमच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा बघू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा रेडीओ MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.